दादांनी एकाला उपाशी राहू दिलं नाही जगात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी बारामती इथं विमान कोसळून झालेल्या अपघातात निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अजित पवार यांचं पार्थिव गुरुवारी सकाळी बारामती वैद्यकीय महाविद्यालयातून काटेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले होते. अजित पवार यांनी याच काटेवाडी येथील घरात आपला बहुतांश काळ घालवलाय. ते सणावाराच्या दिवशी या ठिकाणी येऊन आपल्या आप्तेष्टांच्या सोबत सण साजरा करायचे. काटेवाडी येथील ग्रामस्थांची नाळ एकमेकांशी जुळली होती. त्यामुळं अजित पवार यांचे अंत्यदर्शन घ्यायला आज काटेवाडीच्या ग्रामस्थांनी निवासाबाहेर प्रचंड गर्दी केली होती. त्यानंतर अजितदादा यांचं पार्थिव काटेवाडीतून रुग्णवाहिकेत चढवलं तेव्हा इथे उपस्थित असलेल्या ग्रामस्थांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा बांध फुटला. हे सर्वजण अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होते. ओ थांबा ना, आमच्या दादांना घेऊन जाऊ नका ना, तुमच्या पाया पडतो अशी विनंती हे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ करत होते. काटेवाडीतील महिलाही अजितदादांना शेवटचा निरोप देताना प्रचंड रडत होत्या. आमचा दादा महाराष्ट्राचा वाघ होता, आम्ही बहिणी अजितदादाला सलाम करतो असं बोलताना या महिला रडत होत्या.
दादा, तुमच्याशिवाय दुसरा नेता कोणी नाही, कोणी नाही. अजित दादा, मिस you.
दादा गेले गोरगरिबाचा दादा वडील होता आमचा, माय बाप इथं दादा. दादाशिवाय आम्हाला जगात कुणी नाही. दादा आहे तर आम्ही आहे. दादाशिवाय आमची चूल पेटत नव्हती. दादाशिवाय आमची चूल पेटली नाही. दादांनी उपाशी लोक राहू दिली नाही तर दादांनी, हा, दादांनी एकाला उपाशी राहू दिलं नाही जगात. कुठं पाय टाकन तिथं दादा आम्हाला इथं. आता दादाला आम्ही हुडकाय कुठं जाणार आहे? हा.